डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा Suryakanti Live YouTube channel म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे डाटा एन्ट्री ऑपरेटर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात शिक्षक दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली ही वात्रटिका. आजकाल शिक्षक हा शिक्षक राहिलेला नाही, त्याचं अनेक कामामध्ये भूमिकांतर झालेलं आहे, पण त्याहीपेक्षा तो आजकाल डाटा एन्ट्री ऑपरेटर झालेला आपल्याला दिसून येतो. याच शिक्षकाच्या अनोख्या भूमिकेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे डाटा एन्ट्री ऑपरेटर. शिक्षकांच्या वास्तवाबाबत तसे सांगण्यासारखे खूप आहे. शिक्षकांच्या वास्तवाबाबत तसे सांगण्यासारखे खूप आहे, पण डाटा एन्ट्री ऑपरेटर हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे. पण डाटा एन्ट्री ऑपरेटर हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे, हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे. एवढा डाटा त्याला भरावा लागतो, एवढे ॲप्स त्याला भरावे लागतात रोजच्या रोज, रात्रंदिवस. त्यावेळेस शिक्षक हा शिक्षक राहिलेला नाही, तर त्याचा आता डाटा एन्ट्री ऑपरेटर झालेला आहे. हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. शिक्षकांच्या वास्तवाबाबत तसे सांगण्यासारखे खूप आहे. शिक्षकांच्या वास्तवाबाबत तसे सांगण्यासारखे खूप आहे, पण डाटा एन्ट्री ऑपरेटर हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे. पण डाटा एन्ट्री ऑपरेटर हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे, हेच शिक्षकांचे मॉडर्न रूप आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मोबाईल म्हणजे जणू शिक्षकांसाठी शाप आहे. वास्तविक कोरोना काळापासून तो शिक्षणामध्ये शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरलेला होता, हे मान्य करावे लागेल. पण शिक्षकांमागं लिंक्स आणि ॲप भरण्याचं, ऑनलाईन माहिती बघण्याचं एवढं काही काम लागलेलं आहे की हा मोबाईल आता शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शाप वाटू लागलेला आहे. हे सांगणारं दुसरं कडवं. मोबाईल म्हणजे जणू शिक्षकांसाठी शाप आहे. मोबाईल म्हणजे जणू शिक्षकांसाठी शाप आहे. तोच डाटा, तोच आटापिटा, दरवेळी नवे नवे ॲप आहे. तोच डाटा, तोच आटापिटा, दरवेळी नवे नवे ॲप आहे. दरवेळी नवे नवे ॲप आहे. तीच माहिती अनेक ॲपमध्ये अपलोड करावी लागते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. मोबाईल म्हणजे जणू शिक्षकांसाठी शाप आहे. मोबाईल म्हणजे जणू शिक्षकांसाठी शाप आहे. तोच डाटा, तोच आटापिटा, दरवेळी नवे नवे ॲप आहे. तोच डाटा, तोच आटापिटा, दरवेळी नवे नवे ॲप आहे. दरवेळी नवे नवे ॲप आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. मोबाईल युगाचे सुखदुःख शिक्षकांच्या वाट्याला आहे. मोबाईल युगाचे सुखदुःख शिक्षकांच्या वाट्याला आहे. काय शिकवतो बघतो कोण, महत्व फक्त डाट्याला आहे. कोण काय शिकवतो बघतो कोण, महत्व फक्त डाट्याला आहे. महत्व फक्त डाट्याला आहे. दुर्दैवी वास्तव सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं अधिक गंभीरपूर्वक पुन्हा एकदा. मोबाईल युगाचे सुखदुःख शिक्षकांच्या वाट्याला आहे. मोबाईल युगाचे सुखदुःख शिक्षकांच्या वाट्याला आहे. कोण काय शिकवतो बघतो कोण, महत्व फक्त डाट्याला आहे. काय शिकवले बघतो कोण, महत्व फक्त डाट्याला आहे. महत्व फक्त डाट्याला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं डाटा एन्ट्री ऑपरेटर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.